मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण MBBSच्या फी स्ट्रक्चरबद्दल माहिती घेतली की ज्यामध्ये बऱ्याच कॉलेजचे जे फी स्ट्रक्चर होते तर ते आपण बघितले. आता मित्रांनो, ज्यावेळेस आपण BMSला ॲडमिशन घेणार तर त्यावेळेस जी फीज लागते तर ती फीज नेमकी किती असते. जर समजा आपण फीजचा विचार केला तर आपल्यालासुद्धा माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या फीज आहे तर ते आपल्याला पे कराव्या लागत असतात. पण या फीजमध्ये सुरुवातीला ट्युशन फी वेगळी पे करावी लागते, डेव्हलपमेंट फीसुद्धा कॉलेजवाले घेतात, त्यानंतर लायब्ररी डिपॉझिट, इन्शुरन्स, यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या जेवढ्या काय फीज आहेत की ज्या सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, या सर्व फीज की ज्या ॲडमिशनच्या वेळेला आपल्याला पे कराव्या लागतात. लक्षात घ्या, ज्यावेळेस पण तुम्ही BMS ॲडमिशनचा विचार करणार आहात तर त्यावेळेस फक्त फीज जी आहे तर त्याचा विचार न करताना बाकीच्या फीजचा सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे डिपॉझिट जे आहेत तर त्याचा विचारसुद्धा व्हायला हवा. कारण आपण ज्यावेळेस तिथं राहणार, हॉस्टेलला राहणार तर हॉस्टेलचं डिपॉझिट द्यावं लागणार, लायब्ररी फी वेगळी असते आणि लायब्ररी डिपॉझिट की जे सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय तर हे सुद्धा घेतलं जातं. तर त्यामुळं स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये आपण काही कॉलेजचे एक्झाम्पल घेऊया आणि त्यावरून नंतर मग सविस्तर तुमच्यापर्यंत एक असा एक फायनल डिसिजन येऊ शकतो तुम्हाला की नेमकं किती फी स्ट्रक्चर आपल्याला तयार असायला पाहिजे जर आपली ॲडमिशन आपल्याला BMSला करायची असेल तर. आणि आपण एक जर विचार केला समजा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एवढं फी स्ट्रक्चर लागत नाही, पण सेमी गव्हर्नमेंटमध्ये हे लागतं. बघूया, सुरुवातीला जर आपण एक विचार केला, सुरुवातीला स्क्रीनवर घेऊया प्रवरा मेडिकल ट्रस्टचं कॉलेज की जे आहे आयुर्वेदिक महाविद्यालय, श्री एकनाथ आयुर्वेदिक रुग्णालय. आणि हे जे कॉलेज आहे मित्रांनो तर कॉलेजचा ॲड्रेससुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, शेवगावचं कॉलेज आहे. आणि यामध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फीजचा जर विचार केला हॉस्टेल मेससह तर हे सगळं टोटल या ठिकाणी तुम्हाला दिलेलं दिसतं. बघा, हे सर्व आहे. फीजचे टाईप आहे tuition fee, development fee, library insurance, Ashwamedh fee, university fee, university development fee, त्यानंतर जी युनिव्हर्सिटी एलिजिबिलिटी फी असते ती, आणि टोटलसुद्धा करून दिलेलं आहे. तर हे सर्व बघूया. बघा, सुरुवातीला जर आपण ओपनचा विचार केला तर ओपनसाठी जी ट्युशन फी या कॉलेजची आहे, बघा ट्युशन फी प्रत्येक कॉलेजची वेगवेगळी असते, तर त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये एक सरासरी विचार करूया की नेमकी आपली तयारी जी आहे तर ती कशी असायला पाहिजे. बघा, या कॉलेजसाठी जी ट्युशन फी आहे ओपनची तर ती दिलेली दिसते 1,59,276 रुपये. आता हे जे 16,724 आहे तर ही तुमची डेव्हलपमेंट फीज आहे की जी या ट्युशन फीमध्ये ॲड करावी लागते. यानंतर तुम्हाला 5,000 रुपये हे लायब्ररी डिपॉझिट पे करावं लागेल. सर्व कॉलेज घेतं का, तर हे सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप समोर बघूया. अजून काही कॉलेजचे एक्झाम्पल घेऊया. पण या कॉलेजमध्ये, शेवगावच्या कॉलेजमध्ये प्रवरा मेडिकल ट्रस्टचं हे जे कॉलेज आहे तर यामध्ये लायब्ररी डिपॉझिट जे आहे तर ते वेगळं 5,000 रुपये एवढं घेतलं जातं. आता यानंतर आपल्याला इन्शुरन्स द्यावा लागणार या कॉलेजमध्ये की जो आहे 2125 रुपयांचा. यानंतर आश्वमेध फी आहे 500 रुपये. यानंतर युनिव्हर्सिटी डेव्हलपमेंट फंड जो आहे तर तो 110 रुपये दिलेला दिसतो आपल्याला. यानंतर इलिजिबिलिटी जी फी असते तर तीसुद्धा 6300 आहे. टोटल जे बनतं तर ते आहे 1,90,035. परत एक प्रश्न मनामध्ये येऊ शकतो की सर आम्ही कॅटेगरीमध्ये आहोत तर यामध्ये काही बेनिफिट असतो का? तर हे सुद्धा याच PDFमध्ये आपल्याला बघायला मिळेल. बघा, OBCसाठी फक्त ट्युशन फी जी आहे तर यामध्ये तुम्हाला डिफरन्स झालेला दिसतो यामध्ये आणि यामध्ये. म्हणजे अगोदर आपण जी ओपनची ट्युशन फी पाहिली तर ती 1,59,276 आहे, पण OBCसाठी ती जवळपास अर्धी झालेली दिसते. पण इतर फीजमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर कोणताही फरक पडलेला नाही. थोडक्यात ज्या बाकीच्या फीज आहे तर त्या OBCवाल्यांना पे कराव्या लागत असतात कॉलेजमध्ये. आता बघूया SC ST VJNTसाठी ट्युशन फी पूर्णपणे माफ केलेली दिसते आणि बाकी सगळ्याच्या सगळ्या ज्या फीज आहेत तर त्या जशाच्या तशा घेतलेल्या दिसत आहेत. यानंतर IQ Kota म्हणजे ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो तर हा एक वेगळा विषय असतो, याला आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. ठीक आहे. आता बाकी राहिलं हॉस्टेल मेस, या कॉलेजसाठी जवळपास समजा खर्च जो आहे हॉस्टेल मेसचा तर तो सारखाच येत असतो. बघा, हॉस्टेल डिपॉझिट वेगळं द्यावं लागतं, हॉस्टेल फी वेगळी आहे आणि मेसची फीसुद्धा वेगळी दिलेली दिसते. आणि बघा, हॉस्टेल डिपॉझिट जे आहे तर ते 40,000 रुपये, हॉस्टेलची फी 50,000 रुपये आणि मेसची फी 50,000 रुपये, हे सर्व पर इयर दिलेलं दिसतं आपल्याला. आणि जर समजा आपण एकत्रित केलं तर 1,40,000 रुपये तुम्हाला सुरुवातीलाच भरायचे हॉस्टेल मेसचे आणि 1,90,035 रुपये हे कॉलेजचे भरायचे. टोटल तुम्ही करू शकता. आणि परत एक वेगळी फी, ॲडमिशन प्रोसेस फी ही 1,000 रुपये तुम्हाला भरायची. पण अजूनही संपलेलं नाही, कारण 2 पेजेसचं हे PDF आहे मित्रांनो. या PDFला जर आपण स्क्रोल केलं तर या ठिकाणी बघा, हे जे येतं हे सगळं तुम्हाला मराठीमध्ये दिलेलं दिसतं आणि ही जी सगळी माहिती आहे तर ही माहिती तुम्हाला दिलेली दिसते की नेमकी तुम्हाला कोणत्या पद्धतीने हा DD वगैरे काढायचं हे सगळं दिलेलं दिसतं. ठीक आहे. आता जर समजा आपण एक विचार केला की अजून नेमकं आपल्याला दुसऱ्या कॉलेजबद्दल जी माहिती घ्यायची तर बघा, एक ग्रामीण आयुर्वेदिक रुग्णालय पातूरचं आहे, तर यांच्या वेबसाईटवर जो समजा डेटा उपलब्ध आहे तर त्यानुसार आपण बघूया. बघा, ट्युशन फी 1,53,500, ओके, ओपनसाठी, VJNTसाठी तेवढीच, यानंतर EBC EWSसाठी सुद्धा तीच 1,53,500, यानंतर SC STसाठी तेच दिलेलं दिसतं, OBCसाठी तेच दिलेलं आहे. म्हणजे ट्युशन फीमध्ये कोणत्याही प्रकारचा बेनिफिट सुरुवातीला दिलेला दिसत नाही. आणि हे जे आहे कॉलेज तर मी आत्ता नेमकं सांगितलं पातूरचं BMS college आहे. आणि आता ट्युशन फी ही PGसाठी दिलेली दिसते, याचा विचार न करताना आपण थोडे याला स्क्रोल करूया आणि अजून कोणकोणत्या प्रकारच्या फीज घेतल्या जातात तर ते बघूया. ॲडमिशन फी आहे 1,000 रुपये, लायब्ररी फी आहे 2,000 रुपये, लॅबोरेटरी फी आहे 2,000 रुपये, युनिव्हर्सिटी फी आता सध्या या ठिकाणी काही दिलेलं नाही.
जे काय एनरोलमेंट करताना जो काय समजा युनिव्हर्सिटी फीजचा चार्ज आहे तर हे घेतील. यानंतर इन्शुरन्स दिलेला आहे 650 रुपयाचा, म्हणजे थोडक्यात जे प्रवरा मेडिकल ट्रस्टचं कॉलेज होतं तर त्यापेक्षा थोडा वेगळा खर्च इकडे दिलेला दिसतो. ॲल्युमिनी फी हा एक वेगळा प्रकार इकडे घेतलेला आहे की जो प्रवरामध्ये नव्हता, म्हणजे कॉलेजवाले थोडंफार थोडंफार चेंज करून या ठिकाणी ज्या फीज आहेत तर त्या आकारत असतात. स्टुडंट वेलफेअर फंड आहे की जो प्रवराच्या मेडिकल कॉलेजमध्ये नव्हता, इकडे 1000 रुपये आहे. जिमखाना फीज दिसते 1000 रुपये. हेल्थ चेकअप आहे 350 रुपये. आणि बघा हॉस्टेल आणि मेस, जे हॉस्टेल आहे तर ते 35,000 रुपये आणि गर्ल्सचं हॉस्टेल 50,000 रुपये. डिपॉझिट जे आहे तर ते 5,000 रुपये. प्रवराचं थोडं वेगळं होतं. ठीक आहे, आता हे समजा आपण प्रवराचं याचं बघितलं ग्रामीण रुग्णालय पातूरचं. आता बघूया एक वेगळं कॉलेज परत की ज्या ठिकाणी आता हे बघा हे एक PDF दिलेलं दिसतं आपल्याला, याला आपण ओपन करूया. ठीक आहे, आता हे बघा YMT Ayurvedic medical college नवी मुंबईचं काय दिलेलं दिसतं बघूया. ट्युशन फी वेगळी, डेव्हलपमेंट फी वेगळी, कॉशन मनी म्हणजे जे वन टाईम डिपॉझिट द्यावं लागतं ते कोर्स कंप्लीट झाल्याच्यानंतर वापस मिळतं, तर ते सुद्धा दिलेलं दिसतं. बघा ट्युशन फी आहे 2,21,267, डेव्हलपमेंट फी आहे 23,233 आणि डिपॉझिट द्यावं लागतं 10,000 रुपये. ओपनसाठी फीस पडते 2,54,500 रुपये. आणि थोडं OBCसाठी या ठिकाणी आपल्याला ट्युशन फीमध्ये अर्धी रक्कम केलेली दिसते, डेव्हलपमेंट फीमध्ये नो चेंज आणि डिपॉझिटमध्ये सुद्धा नो चेंज. ठीक आहे, आता यामध्ये आपल्याला समोर SC ST tuition fee 0 आणि डेव्हलपमेंट फी 0, पण डिपॉझिट द्यावं लागणार आहे. VJNTसाठी ट्युशन फी 0, डेव्हलपमेंट फी आहे, डिपॉझिटसुद्धा आहे VJNTसाठी. आता हे सगळं आपल्याला या PDFमध्ये दिलेलं दिसतं. पण या PDFमध्ये अजून एक खाली जे 3 नंबरला पेज आहे तर त्यामध्ये बघा काय दिलेलं येतं. बघा जे सिरियल नंबर आहेत पर्टिक्युलरमध्ये ओपन महाराष्ट्र स्टेटसाठी ओपन कॅटेगरीसाठी युनिव्हर्सिटी फी आहे 6,300. ठीक आहे, की जी आपण अगोदरसुद्धा बघितली प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या कॉलेजमध्ये इलिजिबिलिटी फी. यानंतर युनिव्हर्सिटी जी फीज आहे परत अश्वमेध फी स्पोर्ट तर ती आहे 500 रुपये. युनिव्हर्सिटी डेव्हलपमेंट फीज जी आहे तर ती आहे 100 रुपये. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फीजचे DD की जे बनतात 6,900 रुपयाचे. आणि ही कॅटेगरी आहे कोणती? ओपन. रिझर्व कॅटेगरीसाठी युनिव्हर्सिटी फी 2,900 रुपये, बाकी जे आहे तर ते सेम आहे, 3,500 रुपयाचा हा DD बनतो. यानंतर ऑल इंडिया कोटा तो वेगळा आणि 15% इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणजे आपला मॅनेजमेंट कोटा. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या फीज आहेत तर हे प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजवाले जे BMSचे जे काय समजा त्यांचं ठरलेलं आहे तर त्यानुसार ते त्या ठिकाणी आकारत असतात. तर याची तयारी थोडी अगोदरपासून आपली असायला पाहिजे. म्हणजे फक्त कॉलेजची फीज विचारात घेऊन फायदा नाही. फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी ही जी वेबसाईट आहे आपली तर या वेबसाईटवर आपल्याला फीजबद्दल माहिती दिलेली असते. फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटी हे असं जर तुम्ही समजा बघितलं तर यामध्ये तुम्हाला ह्या बाकीच्या फीज दिलेल्या नाही दिसत त्या वेबसाईटवर. तुम्हाला फक्त फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटीवर जी फीज दिसते तर ती असते कोणती?
FRAनं जे समजा ठरवून दिलेलं ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी, तर एवढी कॉलेजची फीस तुम्हाला तिकडे दिसते. पण बाकीचे हे काय डिपॉझिट असतात तर ते FRAवर येत नाहीत. तर त्यामुळे तुम्हाला कॉलेजमध्ये एक तर चौकशी करावं लागेल किंवा वेबसाईटवरून व्यवस्थित ती माहिती सर्च करून काढावी लागेल आणि त्याचनंतर त्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायची किंवा नाही, तर हे एक फायनल डिसिजन तुम्हाला घ्यावं लागेल.